नमस्कार, मी Nita Dev, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. श्री षटस्थल ब्रह्मी 108 सद्गुरू सदाशिव शिवाचार्य swamiji वेळापूरकर आपल्यासोबत आहेत. मूळ गाव होटगी सोलापूरचे. शिक्षण त्यांचं आहे संस्कृतमध्ये झालेलं आहे, MA केलेलं आहे अद्वैत वेदांत या विषयातून. तिरुपती येथे MA सुरू आहे त्यांचं. वयाच्या 21व्या वर्षी ज्यांनी संन्यास घेतलेला आहे आणि ज्यांनी अध्यात्माकडे आपलं संपूर्ण जीवन व्यतीत करायचं आहे असं ठरवलेलं आहे, असे आपले maharaj आपल्यासोबत आहेत. नमस्कार maharaj. आपलं मूळ गाव होटगी solapur जिल्ह्यातलं. काय सांगाल maharaj आपल्या बालपणीच्या आठवणी, आई वडिलांचे संस्कार आणि इतक्या लहान वयामध्ये आपण संन्यास म्हणजे अगदी मोबाईलच्या काळामध्ये, डिजिटल युगामध्ये सुद्धा आपल्याला या वृत्तीकडे जावं वाटलं. लहानपणापासूनच आवड होती आपल्याला?
वयाच्या 12व्या वर्षी होटगीचे maharaj असलेले षटस्थल ब्रह्मी मल्लिकार्जुन शिवाचार्य, जे आता सध्याचे काशीचे जगद्गुरु आहेत, त्यांच्या सानिध्यामध्ये एकदा प्रसंग आल्यानंतर मग त्यांनी आमच्या एक छोट्याशा वयामध्ये त्यांनी गुरुकुलमध्ये येण्याच्या त्यांनी एकदा आम्हाला आमंत्रण दिले. मग त्या ठिकाणी फक्त केवळ त्यावेळेस शिक्षणासाठी आम्ही जायचा विचार केले होते. फक्त त्या ठिकाणी जाऊन वेद, कर्मकांड हे शिकायच्या इच्छाने आम्ही श्री बृहन्मठ होटगी या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी गेलेलो आहोत. त्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा महाराजांच्या सर्व काही त्याग पाहून, महाराजांचे विचार, त्यांनी केलं असलेले धर्मासाठी धर्मकार्य, त्यांना सर्व काही पाहून आम्हाला सुद्धा वाटले की आम्ही सुद्धा या समाजाचे सेवक आहोत, ह्या समाजाचे मालक नाही. त्यामुळे ह्या समाजाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, तर ह्या समाजाच्या सेवा करण्यासाठी हे एक मार्गामध्ये आम्हाला वाटलं की तो साक्षात परमेश्वराचे एक आज्ञा होतं. आमच्या काही नसतांमुळं त्या परमेश्वराच्या आज्ञानेच आम्ही या मार्गामध्ये आलेलो आहोत.
आपले गुरुवर्य कोण?
आमचे शिक्षणाचे गुरु होटगी मठाचे मठाध्यक्ष तपोरत्नम योगी राजेंद्र शिवाचार्य तथा सध्याचे काशीचे जगद्गुरु मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य आहेत. परंतु आता मल्लिकार्जुन शिवाचार्यांनीच बृहन्मठ वेळापूर या ठिकाणी आम्हाला त्या गादीवर नियुक्त केलेले आहेत व त्या ठिकाणी आधीचे जे maharaj आहेत सद्गुरू मुक्तेश्वर शिवाचार्य महाराजांनी त्यांच्या एक चरणकमलाखाली आमचा पट्टाभिषेक बृहन्मठ वेळापूरच्या गादीवर झालेला आहे.
अद्वैत वेदांत मधून आपण संस्कृत या विषयातून आपण MA करत आहात.
हो.
काय आपले मार्गदर्शक?
अद्वैत वेदांत म्हणजे अद्वैत म्हणजे द्वितीय नसलेला. अद्वैत वेदांताचं मुख्य तत्व एक आहे, ते म्हणजे जीव शिव दोन्ही एकच आहेत. म्हणजे आपण साक्षात त्या परमात्माचाच अंश आहोत, आपण स्वतःच परमात्मा आहोत. त्यामुळे अद्वैत वेदांतमध्ये अनेक वाक्य येतात.
तत्त्वम असी, अहम ब्रह्मास्मी इत्यादी या वाक्यामुळे आपल्याला साक्षात स्पष्ट संकेत मिळतो की अहम ब्रह्मास्मी म्हणजे मी स्वतःच ब्रह्म आहे, मी स्वतःच देव आहे. परंतु ते वळखून घेण्यासाठी अनेक प्रकारचे आपल्याला अष्टांग मार्ग असतील, ज्ञानयोग असेल, कर्मयोग असेल, या दोन्हीच्या माध्यमातून आपण अध्ययन केलं त्यानंतर आपल्याला साक्षात आपण ब्रह्म आहोत, आपल्या व्यतिरिक्त कोणी नाही हे आपल्याला अद्वैत वेदांताच्या अध्ययनानं स्पष्ट आपल्याला कळून येतो.
तरुण पिढीला काय सांगाल? इदम न मम असं खरं तर असावं आणि प्रत्येकाचे विचार असेच असावे, तरीही भौतिक सुखांमध्ये आणि डिजिटल युगामध्ये वावरतीये तरुण पिढी, बिघडतीये.
हो हो,
काय सांगाल तुम्ही? 22वं वर्ष चालू आहे आता तुमचं.
कारण तरुण पिढींना आमच्या एक विनंती आहे, कारण सर्व या ठिकाणी आता आपण जर बघितलं सर्वकडे अनेक प्रकारचे वेस्टर्न आपण कल्चर आपण सर्वजण अंगीकारत आहोत, परंतु कुठंतरी एक आपण मानसिकता आपला बदललेला आहे. आपण फक्त एक एन्जॉय करण्यासाठी अजून एक नाना प्रकारचे आपण आपले कल्चर झाले सर्व विसरत चाललेलो आहोत. परंतु त्या ठिकाणी आपल्याला फक्त एन्जॉय मिळतो, परंतु आपल्याला आध्यात्मिक सुख मिळणार नाही. त्यामुळे आपण त्याच्यासोबत सुद्धा आपलं जे मूल परंपरा आहे, आपण म्हणताय की मुळामध्येच गोडवा असतो, तसं आपलं जे मूळ आहे त्या मूळ परंपरा भारतीय जे संस्कृती आहे त्याच्याकडे आपण सर्व विद्यार्थी आपण वळाले तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा एक विशिष्ट प्रकारचा आनंद सर्वांना अनुभवायला येतो. त्यामुळं जे तरुण पिढी आहे त्यांना एकच विनंती आहे, आपण इतर कल्चर सुद्धा आपण आचरण करा, त्याच्याशी आमच्या काही मतभेद नाही, त्याच्यासोबत जे आपलं आहे त्याला सुद्धा आपण जपलं पाहिजे. आपण सर्व विद्यार्थ्यांनी, कारण आपलं संस्कृती आपणच जपलं पाहिजे, इतरांनी कोणी त्याला जपणार नाही. आपल्या एक विशिष्ट आता आपल्या भारतामध्ये जर पाहिलं सगळ्यात जास्त सण अजून उत्सव भारतामध्येच आचरण केले जातात. त्यामुळे आपापले ते सणाकडे पुन्हा आपण गेलं तर निश्चित सर्वांनाच एक आध्यात्मिक सुख लाभायला का हरकत नाही.
महिला वर्गाला काय सांगाल? महिलांवरती अत्याचार केला जातो खरं तर या पुरुष वर्गाकडून, काय सांगाल महिलांसाठी?
कारण महिला स्वतःच खूप शक्तिशाली आहे, त्यामुळे त्यांना कम आकायचे म्हणजे हे सर्वांच्याच चूक ठरतो. कारण विवेक चूडामणी म्हणून एक ग्रंथ आहे, त्या विवेक चूडामणीमध्ये सुद्धा साक्षात लिहिलेलं आहे, हे जो ब्रह्मांड आहे ह्या ब्रह्मांडाचे निर्माण करत असताना साक्षात त्या ईश्वराकडचं म्हणजे शिवाकडचं एकट्याकडचं सिद्ध झालं नाही.
त्या शिवाला त्या पार्वतीचं गरज लागलं, म्हणजे साक्षात त्या परमात्माला सुद्धा एका नारीचं शक्तीचं त्या ठिकाणी गरज होतं. तसं ह्या समाजाला सुद्धा त्या नारीचं गरज आहे. ज्यावेळेस नारी कोपाला येते त्यावेळेस साक्षात शंकर सुद्धा त्यांच्या पायाखाली गेले होते. मग जे हे आपले एक विशिष्ट प्रकारचे अत्याचार होतात, जे त्यांच्या घराकडून असतील, जे त्यांच्या माता पितांकडच्या पतीकडचे असेल, तर ते साक्षात त्या अंबा भवानीच्याच त्या ठिकाणी आपण एक त्यांची निंदा करत आहेत, त्यांना कष्ट देत आहोत. साक्षात ते महिला सर्व जननीसारख्या आहेत, त्या भवानीसारख्या आहेत. त्यांच्या आपण सदैव ऋणी असायला पाहिजे व त्यांच्या कधीच आपण अपमान किंवा त्यांच्यावर अत्याचार कधीच करू नये.
नमस्कार. 22व्या वर्षात तुम्ही खूप अध्यात्माची झेप घेतलेली आहे. आपल्याला उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते.
नमस्कार.